Brought to you by TechnoSpark twenty series smartphones.
Hingoli लोकसभेची जागा महाविकास आघाडीकडून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला मिळालेली आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे कट्टर मानले जाणारे नागेश पाटील आष्टीकर यांना या जागेवर उमेदवारी देण्यात आलेली आहे. मात्र कुठेतरी काँग्रेसकडून याला विरोध होतोय. काँग्रेसच्या एकूण चोवीस पदाधिकाऱ्यांनी आज राजीनामे दिलेले आहेत आणि आपली नाराजी जाहीर केलेली आहे. आपल्यासोबत पदाधिकारी आहेत, नाराजी जाहीर केली आहे, काय भूमिका आहे?
आमची लोकसभा hingoli lok sabha ही नागेश पाटील आष्टीकर यांना सुटलेली आहे. परंतु hingoli lok sabha दोन हजार चौदाचा जर विचार केला तर दोन हजार चौदामध्ये स्वर्गीय राजीव सातव हे इथून निवडून आले होते आणि महाराष्ट्रामध्ये नांदेड आणि हिंगोली हे लोकसभा ह्या काँग्रेसला काँग्रेसने जिंकल्या होत्या. परंतु आमची सर्व काँग्रेस जणांची इच्छा होती की यावेळेस सुद्धा दोन हजार चोवीसला काँग्रेसला हा hingoli lok sabha madarsang सुटेल, परंतु आमचा आज अपेक्षाभंग झाला. आज आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी आज मिटिंग घेतली आणि या मिटिंगमध्ये आज ठराव घेतला की आमच्या पक्षश्रेष्ठीकडे आम्ही विनंती केली की हा फेरविचार व्हावा आणि स्वर्गीय राजीवजी सातव यांच्या सुविज्ञ पत्नी डॉक्टर प्रज्ञाताई सातव यांना उमेदवारी द्यावी आणि स्व स्वर्गीय राजीव सातव यांना या रूपानं श्रद्धांजली वाहण्यात यावी. यासाठी आम्ही सर्व पक्षाच्या हिंगोलीच्या सर्व कार्यकर्त्यांनी आज राजीनामा देऊन आमच्या पक्षश्रेष्ठीकडे अशी विनंती केली की या मतदारसंघाचा फेरविचार होऊन काँग्रेस पक्षाला ही उमेदवारी मिळावी.
दोन हजार चौदाला राजीव सातव यांनी या मतदारसंघावरती लोकसभेमधून निवडून आले होते, त्यामुळे ही जागा काँग्रेसला सुटावी अशी मागणी होते. मात्र दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेनेने या जागेवरती आपला झेंडा फडकवला होता. कळमनुरी मतदारसंघामध्ये देखील शिवसेनेचा उमेदवार हा निवडून आला होता.
ते निवडून आले होते, पण ते निवडून आल्यानंतर पक्ष सोडून गेलेत ना.
मात्र तरीही शिवसेना दावा करते, कारण तेव्हा उद्धव ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणुका झाल्या होत्या.
आज आमच्याकडे तर विद्यमान आमदार आहेत ना, हदगाव विधानसभा मतदारसंघाला आमदार आहेत, प्रज्ञाताई सातव यांच्या स्वरूप रूपानं विधान परिषदेचे आमदार आहेत आणि काँग्रेसची ताकद आहे सगळीकडे आणि काँग्रेसला मानणारा इथं एक मत मतदार आहे आणि पारंपरिक पारंपरिक मतदार आहे आणि हा मतदारसंघ असंही ओबीसी म्हणून गणल्या जाते. उत्तमराव राठोडे तीन वेळेस निवडून आलेले होते, राजूभाऊ सातव एक वेळेस निवडून आलेले, सूर्यकांताताई एक वेळेस निवडून आलेले होते, पाच वेळेस इथून काँग्रेसचा उमेदवार निवडून आलेला आहे. आणि हा मतदारसंघ आम्हाला अपेक्षितच होतं की आम्हाला सोडा, आमची इथे ताकद आहे आणि आम्हाला वाटते की बाबा कुठेतरी पक्षांनी हे मतदारसंघ सोडून घेण्यासाठी कमी पडले असावेत, त्याच्यामुळे हा मतदारसंघ सोडला गेला. कारण की आजही पक्षाला संधी आहे, पक्षाने फेरविचार करावा आणि ही जागा काँग्रेस पक्षाला सोडून घ्यावी.
तुम्ही वरिष्ठ नेत्यांवरती आरोप करतायत, नेमका आरोप कोणावर आहे?
आरोप म्हणण्याऐवजी आम्ही आम्ही कमी पडलो किंवा उबाठाने आमचे इथला बळी घेतला जागेचं.
म्हणजे नवीन संसार आमच्याच मुळावर आला असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. म्हणजे इतक्या अनेक वर्षापासून इथं काँग्रेसची ताकद ही का आज काल तयार झालेली नाही आहे आणि इथं वा- पक्षाला मानणारा मतदार आहे, त्याच्यामुळे आम्हाला अपेक्षितच होतं की आम्हाला सुटा.
ठीक आहे, पारंपरिक मतदारसंघ आहे, मात्र अनेकदा शिवसेनेने देखील इथे सत्ता मिळवलेली आहे.
शिवसेनेने सत्ता मिळालेली आहे, पण जास्तीत जास्त सत्ता ही काँग्रेसची राहिलेली आहे. इथं उत्तमराव राठोडजी होते, स्वर्गीय राजीवजी सातव यांनी या लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि सक्षमपणे मोदी लाटेमध्ये त्यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे. त्याच्यामुळे आमचं आमची ही अपेक्षा आहे की ही जागा पारंपरिक काँग्रेसची आहे आणि काँग्रेसलाच ही जागा सुटली पाहिजे, ही आमची मागणी आहे आणि ठाम मागणी आहे. आणि त्याच्यामुळे त्या संदर्भातून आम्ही चोवीस लोकांनी आज सामूहिक राजीनामे या ठिकाणी दिलेले आहेत.
मागणी काय?
आमची मागणी एवढीच आहे की या जागेचा तुम्ही फेरविचार करा, ही जागा काँग्रेसला परत द्या, ही जागा काँग्रेसचीच आहे, ही आमची मागणी आहे.
मागणी मान्य नाही झाली तर पुढची भूमिका काय असणार आहे?
अं, आम्ही एकत्र बसून अं, निर्णय घेऊ काय ते.
एकत्र बसून निर्णय घेऊ असं म्हणतात. दोन हजार एकोणवीसला इथे विद्यमान खासदार हेमंत पाटील हे निवडून आले होते शिवसेनेकडनं. मात्र दावा तुम्ही करतायत की काँग्रेसला हा मतदारसंघ काँग्रेसचा आहे आणि काँग्रेसला ही जागा द्यायला पाहिजे होती म्हणून नाराजी आहे.
हो, त्याचं कारण म्हणजे की दोन्ही जे आमदार आहेत आणि खासदार आहेत आहे होते हेमंत पाटील, हे दोघंही उद्धव गटातून शिंदे गटामध्ये गेलेले आहेत. त्यामुळे मतदारसंघ हा नाराज आहे. एकतर त्यांनी पक्षाची एकनिष्ठता बाळगलेली नाही आणि काँग्रेसची सगळे एकनिष्ठ आहेत, त्यामुळे ही उमेदवारी काँग्रेस पक्षाला द्यायला पाहिजे होती असं आमचं मत आहे.
मात्र कुठेतरी महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांकडून असं सांगितलं जातं की जे काही निर्णय घेतले जातात ते सामूहिकरित्या बसून निर्णय घेतले जातात. हाही निर्णय कदाचित बसून घेतला असं नाही का वाटत तुम्हाला?
हो, बसून घेतला असेल त्यांनी, पण बसून जरी घेतला तरी पण काँग्रेसचा इथे मजबूत असल्यामुळे त्यांनी ही जागा काँग्रेससाठी सोडायला पाहिजे होती, हा त्यांनी पुनश्च विचार करावा असं आमच्या पदाधिकाऱ्याकडनं म्हणणं आहे.
तुम्ही सगळे आमदार प्रज्ञाताई सातव यांचे समर्थक आहात. ही जागा प्रज्ञाताई सातव यांना सोडण्यात यावी अशी मागणी आहे की काँग्रेसला सोडण्यात यावी?
काँग्रेसला सोडण्यात यावी असं आमचं मत आहे.
तर काँग्रेसला ही जागा सोडण्यात यावी असं म्हणणं आहे. मात्र कुठेतरी आता उमेदवार जाहीर झालाय, महाविकास आघाडीच्या ठाकरे गटाला ही जागा मिळाली आहे. असं असताना आता तुम्ही राजीनामे दिलेत, मग तुम्ही आता महाविकास आघाडीचं काम करणार आहेत की नाही?
नाही, आम्ही काय करू आता, राजीनामे दिले सर्वजण एकत्र बसू, एकत्र बसून घेऊन जे नेताचे निर्णय घेतील ते आम्ही मान्य करू. त्याची नेत्यामध्ये
नेते कोण?
प्रज्ञाताई सातव नेते आहेत आमच्या
प्रज्ञाताई सातव मात्र त्यांनी कुठे अजून नाराजी जाहीर केली नाही.
त्यांनी नाही केले, पण आम्ही जाहीर जाहीर केले ना कार्यकर्त्यांनी, कार्यकर्त्यांनी नेते जाहीर नाराजी जाहीर केले. जेवढे जण आम्ही राजीनामे दिले तेवढे जण सगळेजण एकत्र बसूत आणि निर्णय घेऊ पुढे काय घ्यायचं. श्रेष्ठला आम्ही आमची नाराजी कळवली.
प्रज्ञाताई सातवशी काही बोलणं झालंय तुमचं?
असं काही बोलणं नाही झालं, परंतु hingoli lok sabha हा काँग्रेसचा पारंपरिक लोक मतदारसंघ आहे आणि काँग्रेसलाच भेटावं ही आमची सर्व कार्यकर्त्यांची पदाधिकाऱ्यांची इच्छा होती. आणि त्याच्या व्यतिरिक्त तिकीट म्हणजे जागा सुटली ती उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला, त्याच्यामुळं आम्ही तीव्र नाराजी व्यक्त केली आणि राजीनामे, सार्वजनिक राजीनामे प्रदेश काँग्रेस कमिटीला पाठवले.
तुम्ही घेतलेल्या भूमिकेवर ठाम आहात.
हे शंभर टक्के.
महाविकास आघाडीकडनं उमेदवार काँग्रेसचा द्यावा, अन्यथा आम्ही काम करणार नाही अशी भूमिका आहे.
आमचं म्हणणं आहे की बाप्पा आजही वेळ गेलेली नाही, आत्ता फॉर्म भरणं आज सुरू झालेलं आहे. कॉंग्रेस पक्षश्रेष्ठीने आजही विचार करावा, आपण फेरविचार करून ही जागा परत कॉंग्रेस पक्षाकडे सोडून घ्यावी अशी आमची विनंती आहे. ही जागा जर सोडली नाही तर पुढे आम्ही अजून काय विचार करायचा ते विचार करू आणि ते निर्णय परत जाहीर करू.
तर हे सगळे पदाधिकारी आहेत, एकूणच यांची एकच मागणी आहे की ही जागा कॉंग्रेसचा पारंपरिक मतदारसंघ आहे आणि तो कॉंग्रेसचा उमेदवार म्हणून इथे जाहीर करायला पाहिजे होता. मात्र कुठेतरी पक्षश्रेष्ठींनी ही जागा ही आमची जी मागणी आहे ती मजबूतपणे मांडली नसावी असा देखील त्यांनी आरोप केलेला आहे. आणि येत्या काळात पुढची भूमिका आम्ही स्पष्ट करू, मात्र कॉंग्रेसला ही जागा नाही सोडली तर आम्ही जो आहे आमची भूमिका पुढची मान्य मांडू असं देखील पदाधिकाऱ्यांनी म्हटलेलं आहे. कॅमेरा पर्सन राम सोळंकेसह ज्ञानेश्वर उंडाळ, Mumbai Tak, हिंगोली.